नवरा शेजारणीबर, बायको अठरा वर्षाच्या मुलाबर एकत्रच घपाघप, शेतावर चौघांची कामक्रीडा. आग्र्याच्या किरौली तहसीलच्या संता गावात राहणारे विकास वय वर्षे तेवीस आणि त्यांची पत्नी दीक्षा वय वर्षे अठरा यांची मंगळवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी रात्री आग्रा रोडवर मासलपूर पोलीस स्टेशन हद्दीतील भोजपूर गावाजवळ गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. दोघांनाही तीन गोळ्या लागल्या. बुधवारी सकाळी रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या कारमध्ये त्याचे मृतदेह आढळून आले. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळाची परिस्थिती लक्षात घेता कोणताही पुरावा नव्हता, पण पोलिसांनी तपास सुरू केला. विकास आणि दीक्षा कैला देवीचे दर्शन घेऊन घरी परतत असल्याचे तपासात समोर आले. पोलिसांनी कैला देवीचे सर्व सी सी टी व्ही कॅमेरे तपासले असता विकास आणि दीक्षासोबत आणखी एक तरुण दिसला. त्याचा तपास घेतला असता तो चमन खान असल्याचे समजले. तो कोलारी पोलीस स्टेशनच्या ब्रिक गावात राहणार आहे. त्यानंतर पोलिसांनी चार पथके तयार करून करौली, धौलपूर आणि आग्रासह अनेक ठिकाणी छापे टाकले. दोनशे ते दोनशे पन्नासहून अधिक सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासले. एक एक धागा जुळवत पोलीस मारेकऱ्यांपर्यंत पोहोचले. जे सत्य समोर आले ते धक्कादायकच होते. एका महिलेने आपल्या मुलगा आणि सुनेची हत्या केली होती. या घटनेची सविस्तर माहिती अशी. आग्रा जिल्ह्यातील संता हे छोटे गाव. या गावात राहणाऱ्या तेवीस वर्षीय विकासचा विवाह दीक्षा हिच्याशी झाला. दीक्षा अवघी अठरा वर्षांची होती. दोघेही जवान होते. तारुण्याच्या जोशात होते. नवयौवनाने भरलेल्या दोघांनाही संयम उरला नव्हता. परिणामाची जाणीव नव्हती. जगावेगळे काहीतरी करण्याची, धाडस करण्याची मोठी उर्मी त्यांच्यात भरली होती. वास्तविक संसाराची जबाबदारी समजून घेऊन जगणे हे त्यांचे कर्तव्य होते. पण या नवथर वयात कर्तव्य जबाबदाऱ्यांची जाणीव असणे तसे कठीणच होते. ते अत्यंत बिनधास्त आणि बेभान जगत होते. त्यांना समजावण्याची जबाबदारी साहजिकच विकासची आई म्हणजे दीक्षाची सासू ललिता हिच्यावर आली होती. ललिता उर्फ लालो ही सासू झाली असली तरी अजून जवान होती. तिला जवानीच्या गरजा समजत होत्या. मात्र या गरजा विकास आणि दीक्षा या दाम्पत्याने बंद खोलीत पूर्ण करून घ्यावेत अशी घरातील वडीलधारी म्हणून तिची अपेक्षा होती. मात्र विकासने ताळतंत्र सोडले होते. गावातीलच एका महिलेशी त्याचे अनैतिक संबंध होते. वयाने जास्त असलेल्या महिलेशी त्याचे संबंध आहेत हे दीक्षाला काही दिवसातच समजले. तसा तिला राग आला. तिने पतीसमोर हा विषय काढला तेव्हा त्याने कोणतेही आडेवेडे न घेता आपले संबंध कबूल केले. ती रागाने फुगून बसली तेव्हा तिला मिठीत घेत तो म्हणाला, अगं आयुष्य एकदाच मिळते, मस्त जगायचं, म्हणून कसेही वागणार का? त्यात वाईट काय आहे?
ती मला आधीपासून आवडते, तिलाही मी आवडतो, म्हणून आम्ही सुख घेतो, त्यात वाईट काय? मी आवडत नाही तर लग्न कशाला केले? ती रागात म्हणाली. तेव्हा मिठी आवळत तो म्हणाला, तू आवडतेस म्हणून तर लग्न केले, मग तरी दुसरी बाई कशाला पाहिजे? तिने सवाल केला. तो निर्लज्जपणे म्हणाला, घरचे खाऊन कंटाळा येतो, मग हॉटेलचे खाल्ले की चव येते ना. होय का? मग मला पण हॉटेलचे खाऊ वाटले तर? खा ना, माझा फुल सपोर्ट आहे. लपवायचे काय त्यात? जवानीची मजा आता नाही घ्यायची तर कधी घ्यायची? असे बोलत तो तिच्या कोवळ्या स्तनाचे मर्दन करू लागला. ती नवयौवना होती. काही वेळातच ती उत्तेजित झाली. पाहता पाहता दोघेही विवस्त्र झाले आणि मनसोक्तपणे शरीर सुखाचा आनंद लुटू लागले. नवऱ्याचे बोलणे ऐकून तिचा एक वेगळाच उन्माद झाला होता. तिच्या नजरेसमोर त्यांच्या शेतात काम करणारा कोवळा पोरगा फिरू लागला होता. मजूर असणारा अठरा ते एकोणीस वर्षाचा नवतरुण त्यांच्या शेतात काम करत होता. शेतात राबताना घामाने भिजलेले त्याचे शरीर तिचे लक्ष वेधून घेत होते. पिळदार टणक स्नायूंचा तो तगडा देह तिला खुणावत होता, पण ती संयम ठेवून होती. आता तिच्या पतीकडून परवानगी मिळाल्याने तिला लाजण्याचे काही कारण नव्हते. दोन दिवस कसे तरी काढले आणि तिने मनातील गोष्ट पती विकासला बोलून दाखवली. आता तो चिडणार असे तिला वाटत होते, पण तो तर खुश झाला. तिला म्हणाला, शाब्बास, मला अशीच बायको पाहिजे होती. तू बोललीस का त्याच्याशी? पतीच्या या बोलण्याने तिची भीती संपली. तिने मानेनेच नकार दिला. त्यावर तो म्हणाला, पटव त्याला, तू इतकी देखणी आहेस की तुला कोणीही नकार देणार नाही. तुमचे जमले की मला सांग, मी करतो व्यवस्था. पत्नीच्या व्यभिचाराला खतपाणी घालणारा हा नवरा किती नीच पातळीवर गेला होता हे दिसून येते. दीक्षाने त्या तरुणाबरोबर नजरेचा खेळ सुरू केला. तो तरुणही तिच्या जाळ्यात अडकत गेला. शेतातील घर हे त्यांच्या भेटण्याचे ठिकाण बनले. आता दीक्षा आणि तो तरुण दोघेही एकत्र आले होते. चोरीछुपे त्यांचे प्रेमसंबंध फुलू लागले होते, पण मोकळेपणाने शरीरसंबंध करण्यात अडचण येत होती. तिने हे पतीला सांगितले तेव्हा त्यानेच शेतातील घरात सगळी व्यवस्था करून दिली. एका रात्री तो एक बाई घेऊन आला, तर दीक्षा आणि शेतातील मजूरही एकत्र आले. पती परस्त्रीबरोबर तर पत्नी परपुरुषासोबत शरीरसंबंधास तयार झाली. लाजलज्जा सोडलेले हे तरुण जोडपे आता व्यभिचाराच्या विळख्यात सापडले होते. दोन खोल्यामध्ये दोघांचा व्यभिचार रंगात आला होता. पती पत्नीतच कसली भीती नसल्याने त्यांना अडवणारे कोणीच उरले नसल्याची स्थिती होती. त्यांचा हा खेळ आता राजरोस सुरू झाला होता. विकास आणि दीक्षा दोघांच्याही प्रेम प्रकरणाची गावभर चर्चा सुरू झाली होती, पण ते कोणालाच जुमानत नव्हते. एकमेकाच्या संमतीने त्यांचे अनैतिक संबंध सुरू होते.
साहजिकच त्यांच्या या गैरवर्तनाची चर्चा गावात सुरू झाली होती. आपला मुलगा आणि सुनेच्या वर्तनामुळे गावात कुटुंबाची बदनामी होते, आपल्याला समाजातून हाकलून देतील अशी चिंता विकासची आई ललिता उर्फ लालो हिला सतावत होती. तिने अनेकदा सून दीक्षा हिला समजावून सांगितले, अनेक वेळा टोमणे मारले, टोचून बोलून पाहिले. मुलगा विकास याला समजावून सांगितले, मात्र दीक्षा व विकास हे दोघेही मौजमजा करण्यापासून परावृत्त होत नव्हते. त्यामुळे ललिता उर्फ लालो विचारात पडली होती. मुलगा आणि सून ऐकतच नसतील तर ते नसलेलेच बरे असे तिला वाटू लागले होते. त्या दोघांचा जीव घेतला ते या जगातच राहिले नाहीत तर आपली बदनामी होणार नाही असे तिला वाटत होते. हे सगळे तीन भाऊ रामबरन याला सांगितले तेव्हा तोही तयार झाला. त्याने या कामासाठी नोकर चमन खान याला पैशाचे आमिष दाखवून सहभागी करून घेतले. ललिता आणि रामबरन हे बहीण भाऊ प्लॅन करणार आणि त्याप्रमाणे चमन खानने पुढचे काम करायचे असे ठरले होते. गेल्या दोन महिन्यांपासून त्या दोघांना मारण्याचा कट रचला जात होता. योजनेचा एक भाग म्हणून त्यांनी विकास आणि दीक्षा यांना अपघात करून पाण्यात बुडवून ठार मारण्याचा प्लॅन केला, पण तो अयशस्वी ठरला. रामबरन याने गेल्या महिन्यात भाचा विकास आणि पत्नी दीक्षा यांना मारण्यासाठी स्वस्त दरात सँट्रो कार खरेदी केली आणि त्यांना ठार मारण्यासाठी पिस्तूल खरेदी केली. त्यानंतर खून करण्याच्या ठिकाणची रेकी करण्यात आली. तसेच कार चालक चमन खान या कटात सामावून घेतले. हे काम करण्यासाठी त्याला पैशाचे आमिष दाखवले होते. त्यानंतर रामबरन आणि चमन खान यांनी गडीबजना, मासलपूर आणि रस्त्याच्या कडेला सहज अपघात होऊ शकतील अशी अनेक भागांची पाहणी केली. सुमारे सहा ते सात दिवसापूर्वी रामबरनने चमन खानला त्याच्या सँट्रो कारने आग्रा येथील संथा जिल्ह्यातील विकासच्या गावी पाठवले होते. तेथे चमन खानने विकास आणि दीक्षा यांना सँट्रो कारच्या अपघातात मारण्याची योजना आखली होती, परंतु जागेअभावी ते अपघातातून बचावले होते. त्यानंतर रामबरनने चमन खानशी फोनवर बोलून नवा प्लॅन सांगितला. विकास आणि दीक्षा यांना कैलादेवीच्या दर्शनाच्या बहाण्याने घेऊन जा, वाटेत भेटू असे सांगितले. त्यावरून चमन खान याने विकास आणि दीक्षा या दोघांना कैलादेवीच्या दर्शनाच्या बहाण्याने एकोणतीस सप्टेंबर रोजी संता गावातून बाहेर काढले. ते कैलादेवीकडे निघाले. ही माहिती त्यांनी रामबरनना दिली. विकास आणि दीक्षा यांनी त्याच संध्याकाळी कैलादेवीचे दर्शन घेतले आणि ठरल्याप्रमाणे चमन खान रात्रीच त्या दोघांना घेऊन मासलपूर भागाकडे निघाला. दुसरीकडे प्लॅननुसार काका रामबरन हा इको कार आणि शस्त्र घेऊन मासलपूर येथून त्याच्या गावी रवाना झाला होता. मासलपूर शहरापासून थोडे पुढे असलेला खेडा वळणावर रामबरन इको कार घेऊन उभा होता.
येथे चमन खानने कार थांबवली. तो रामबरनकडे गेला. त्याने चमन खानला पिस्तूल व काडतुसे दिली. चमन खानने प्लॅनप्रमाणे विकासला ड्रायव्हरच्या सीटवर बसवले आणि स्वतः समोरच्या पॅसेंजर सीटवर बसले. विकास हा कार चालवत राहिला आणि प्लॅननुसार चमन खान विकासला बाजूने गोळ्या घालणार होता, मात्र त्याला ते जमले नाही. भोजपूर गावाच्या पुढे काही अंतरावर चमन खानने काहीतरी निमित्त करून विकासला गाडी थांबवायला सांगितली. तो गाडीतून उतरला आणि गाडीच्या बोनेटच्या दिशेने निघाले. पाठोपाठ रामबरन इको कार घेऊन येत होता. त्याने थोड्या अंतरावर गाडी थांबवली. चमन खानकडून काम झाले नसल्याचा अंदाज आल्याने रामबरन हा स्वतः शस्त्र घेऊन कारजवळ गेला. त्याला पाहून चमन खानला धाडस आले. तोही कारजवळ गेला. एकाच वेळी दोघांनी मिळून विकास आणि दीक्षा यांच्यावर गोळीबार केला. यात त्या दोघांचाही मृत्यू झाला. विकास आणि दीक्षा यांचे मृतदेह सेंट्रो कारमध्येच सोडून ते पसार झाले. कोणताही पुरावा मागे उरला नव्हता, कारण कार विकास चालवत होता. निर्जन ठिकाणी कोणी पाहणारे नव्हते, सी सी टी व्ही नव्हते. त्यामुळे या दोघांच्या खुनाचे बालंट दुसऱ्या कोणावर तरी येणार असा मारेकरांचा कयास होता, पण तसेच झाले नाही. मंदिर परिसरात विकास आणि दीक्षा यांच्यासोबत चमन खान दिसला होता, जो कारचा चालक म्हणून काम करत होता. तो या कारचा चालक असू शकेल, तो विकास आणि दीक्षा यांच्यासोबत असावा असा पोलिसांचा अंदाज होता. पण घटनेवेळी तो कुठे गेला या विचाराने पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. तेथेच हा गुंता सुटला. त्याने सगळी हकीकत पोलिसांना सांगितली. सारा घटनाक्रम उघड झाल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी विकासची आई ललिता उर्फ लालो राहणार संथागाव आग्रा उत्तर प्रदेश, मामा रामबरन राहणार इटकी गाव धोलपूर आणि रामबरनचा नोकर चमन खान राहणार इटकी गाव धोलपूर यांना अटक केली. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.